गुड मॉर्निंग मंडळी, नमस्ते. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहोत. आणि झाला का सकाळचा चहा पाणी नाश्ता वगैरे? आता आम्ही जेवण करणार आहे. अं, जेवायचं होतं पण अं, मला खाऊ वाटली अंड्याची पोळी, म्हणून आता पूजा बनवते माझ्यासाठी मस्तपैकी अशी गरमागरम अंड्याची पोळी.
आता काय माहित होती का नाही पोळी.
का होत नाही काय? मुडते का?
होय अहो. आजकाल अंड्याच्या पोळ्याच होत नाही ते. काय करा, काहीतरी अंड्यात बदल असेल त्याच्यामुळं.
कस काय बरं? नाही नाही होते त्या माणसाला करायला आल्या पाहिजे त्या.
मग माणसात बदल आहे. मग करायचं माणसानेच, बायांना कशाला सांगायचं.
अगं बायांना करायला आले पाहिजे असं मला म्हणायचं होतं का? पहिल्या पूजा कोंबड्या होत्या घरी, बरोबर?
हम्म, हम्म.
अंड घातलं की आईकडलं की पळत घेऊन यायचं, चला करा पोळी.
एक एका अंड्याला.
हो.
होय अहो, पण पहिली अंड्याची लय मजा वेगळी होती. आमच्यात बी होत्या की कोंबड्या आजीच्या.
होय, ऐकल्या काय?
हम्म. तवाच मागच कुठं बी अंडी घालायची ते सगळा कोंबडा.
बर. हा हा, इथं बी आमच्या छपरावरच अंडे घालायच्या कोंबड्या घरटं करून, सगळ्या छपरावर अंडीच निघायची. एकदा तर काय झालं माहिती आहे तुला?
हम्म.
एका कोंबडीने लय अंडी घातली होती छपरावर, बरं का?
हम्म. हम्म. हम्म.
आणि कोंबडीनं अंडी कुठं घालते कुठं घालते अंडी कळत नव्हतं,
हम्म.
आणि कुडूकच झाली पुन्हा.
होय, सरका बाजूला सरका.
हा, अंडी बंद झाली तर ती कोंबडी अंडी पिलीच घेऊन खाली आली ती छपरावर. हा, सरप्राईज दिलं, पिलीच निघली ती.
हा, म्हणजे तुम्हाला तीच दिलं, सरप्राईजच दिला मग.
म्हणजे रोज जाय, सुटली की वरच जाऊन बसायची, सुटली की वर जाऊन बसायची.
हम्म.
आणि एक एक दिवशी गवतच नसायची, मग काय म्हणायची नेली मांजरानं. पण तिनं सरप्राईज असं दिलं की ती पिलीच काढली तिनं.
आपल्यात बी होत्या बरं का, गाई होती, म्हैस होती, कोंबड्या होत्या.
चिव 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 आरडायला लागलं, वर आवाज यायला लागला. आणि मग काय ओरडतोय म्हणून बघितलं आणि चगाळा घालायचं छपरातनं.
हम्म.
ती बिल पसरव की
बघते हो चिटकते का.
काय येत बी नाही.
काय करावं आता, सगळं तुम्हीच करताय.
हा हा. आता भात केलता बरं का तिनं खायला, भात आहे म्हणली, कालवण आहे. पण मी म्हणलं भातावरती अशी अंड्याची पोळी हातरून खाल्ल्यावर लय मजा येईल.
हम्म, हातरून.
आहे का नाही? हा, तर मग काय व्हायचं माहिती आहे का, छपरातनं चगाळ थोडं थोडं खाली पडायचं आणि आवाजच यायला लागला चिव चिव चिव.
हम्म. हम्म. हम्म.
बघितलो बरं का चढून, तर त्यात पिली निघलेली दोन चार, सतरा अंडी होती घातलेली तिनं.
हा. होय.
हा, मग ती अंडी घेतली, ती दोन चार निघलेली पिली घेतली आणि खाली मग तिला टोपल्यात बसवली, खाली पिली काढली तिनं.
हम्म.
असं झालं.
आपण पहिल्यांदा मी कशी पिले ती होत्या ते बघितलं तर आमच्यात बी होती कोंबडी.
हा
आम आमच्यात म्हणजे लग्नाच्या आधी नाही बरं का आता, पण सगळी मांजरानंच खाऊन टाकली पिले बिन कोंबड्या बी.
हा. आणि कोंबडी बसवताना पदर उरपाटा घेतल्यावर उरपाट्या पाकाची कोंबडी निघते ती पिली, असं म्हणते ती बरं का.
आपल्याला काय नाही एवढं माहीत.
हा, मग बाया कोंबडी बसवताना असा पदर उरपाटा करून अंडी ठेवते त्या कोंबडी खाली.
होय.
हा, आता उपारट्या पटाय झाली का?
हो, झाली झाली झाली.
हो का, झाली र झाली. यायला लागले बरं का आता बायकोला अंडी पोळी करायला.
तेलाचा तवा आहे, चपात्या केल्या होत्या सकाळी, त्याच्यामुळं तर काय होतंय, मला अंड्याची पोळी करताना भ्याच वाटतं मला.
हम्म. मॉडेल म्हणून हा मॉडेल त्याच्यावरनं माझा भ्या हा
मी किती बी तेल होतो द्या तरी होतच नव्हते. आज झाली पहिल्यांदा.
मोडतो का झाली?
तुम्ही शेजारी उभा आहे म्हणून.
हा ही ध्यान ठेवत जा.
मग एवढा विचार की मी अशी केली, तुम्ही जवळ असताना म्हणलं तुम्ही स्वतः केल्यावर कसली छान होईल.
मै हो ना, मी स्वतः केल्यावर चार भाग करत असतो मी त्याचा.
होय, गेल्या वेळेस म्हणलं काय येतंय अंड्याची पोळी सुद्धा करायला ना, आपण करायला लागलं सगळी मोडूनच गेली आणि परत सगळ्या असं उलटाने ना सगळा ते करून टाकलं.
हा
आता झाली का पोळी बघा बरं.
झाली मस्तपैकी पोळी झालेली आहे बरं का अंड्याची.
तीन अंड्याची बस.
हा बस झाली. आता ही तर खात नाही पूजा, काही खात नाही अंडी,
हम्म, नाही खात, माझ्या उलट्या होत्या,
तिला पचतच नाही ती.
अंडी खात नाही मी.
मस्त भाजली बघ, गोल आली. बऱ्याच दिवसांनी पूजा तुला अंड्याची पोळी करता आली, त्याबद्दल तुझं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, आभारी आहे, आभारी आहे.
हा
थोडंसं टाकू काय मीठ?
अशाच गोल गोल पोळ्या करून देत जा अंड्याच्या.
होय,
हा आणि खराट होऊ नये, खराट होऊ नये याची दक्षता घ्या.
आता चावूनच खायची की
हा आणि पोळी मोडली की काय म्हणते तुम्ही चावूनच खाणार आहे की, पण मजा कशी असते अशी आपूट पोळी.
चावून
पोळी कशाला म्हणले पोळी?
पोळी.
हा अंड्याचं तुकडं म्हणतो का आपण?
अंड्याचा तुकडं करा.
हा म्हणतो का? हा ये बात आहे बघ. ए बघू.
एकच केली अंड्याची पोळी.
होय हा एकच केली, कारण मी एकटाच खाणार आहे तीन अंड्याची पोळी. येस दर्शन काही घरी नाही, ती शाळेत गेली ती पोरं. त्यांची शाळा सुटती एक वाजता, मग एक वाजता येते ती घरी. डिनरला सुटली असतील ती मगाच आहे का नाही जेवायला? अकराला सुटती शाळा त्यांची जेवायला. आणि काय होते पोर आता सुट्टीमध्ये लय खेळून खेळून लय खेळायचा नाद लागलेला त्यांना. आता उठायला कानकोन करते ते. आठ दिवस झाले शाळा चालू होऊन तरी तरी पण उठत नाही ते टायमाला. दर्शन तर रोज भांडणं करूनच उठतोय, रोज डेली. कवा असा उठवले म्हणला नाही उठतो मी पप्पा, असं झालं. रोज भांडणं करतो म्हणजे असा रडकोंड येतो. जेव्हा कावल मोठ्यानं आरडल का तेव्हाच दर्शन उठतो. लय हुशार पोरगा आहे, बारकं बिचकं. आणि यश काय नाही, यश दोन हाक मारली की उठतो यश, कारण यशला भे असतं, यशला वाटतं टपकं भेटतील आपल्याला, त्याच्यामुळे यश गडबडीने उठतो.
बाकी काय चाललंय मंडळी तुमचं? कसे आहेत सगळे? पाऊस पाणी काय म्हणतं या? बरं आहे का? आखाड निघलाय बरं का. आखाडात लय ढाळा ढाळे असती. मिरचू सांभाळून पूजा, मिरच्या सांभाळून ना जरा.
आव का
आखाड निघलाय आता.
मला नाही काय होत, आखाड जरी असलं नाही काय होत मला.
नाही ना, सवय बघ, लय तिखट खाते. आता भाजीत आपण जेवढं अख्ख्या घराच्या भाजीत जेवढं तिखट टाकतो तर तेवढं तिखट ती पुन्हा स्वतःच्या ताटात टाकून खाते बिचारी. असलं तिखट जबर खाते. आम्ही पण, मी पण खातो तिखट हा, मला पण चालतं, काय अडचण आहे तशी.
मी शिकवले
हा, तिने शिकवलंय मला हाताला धरून.
कालवून गारच पडतंय परत एसीला.
पूजानं सगळं आणलंय बघा आतमध्ये. आता मी जेवायला बसतोय हा, नाहीतर म्हणायची आईतच खाताय म्हणशील काय तशी.
नाही बाय या चला
नाही ना. आणि ती कशाला घेतलाय क्यूब?
गोष्टी बघायला
हो आता काय बाबा, कहाणी बघत जेवायचं काय?
मजा येते ना ती.
अगं पण टी व्ही लाव की मग, टी व्हीला कहाणी असते त्या टायमाला,
बा साडेबारा वाजले की ती दहाला साडेनऊला असते ते.
भूतिया कहाणी असते त्या. होय, कसं आहे मंडळी, बायकोच्या जर हाताखाली थोडंफार काम नाही केलं का नाही, बायकाला वैतागते त्या. तसं मी करत असतो बरं का. आज बरीचशी मदत केली का नाही हाताखाली, गवलू लय दिसत ना, आहे का नाही?
हम्म काय केली मदत पण ती काय तर ऊन बी नाही काहीच नाही.
असं झालंय काय? बरं, असं आहे काय? बरं, कटाळा लय हो, आहे का नाही?
मग काय तर कशाचा कटाळा
म्हणजे काम करून येतो या, <laughs> आहे का नाही?
होय.
काम काम करून करून कटाळा येतो बिचारीच्या.
आता ऊन नाही त्याला काय करावं.
हाताला हात नसतो, पायाला पाय नसतो. ते हाताला हात का तर मोबाईलवर स्क्रीनवर असे बोटं पळत असते ते.
हम्म
आता कहाण्या लावणार आणि मग जेवण करणार.
Welcome to Geocom Music.
होय.
The Bluetooth device is.
हा तर पूजान आपल्याला जेवाय काय बनवलं ते बघूया. काय केलं ग सकाळ सकाळ?
बिर्याणी केली.
वा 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 वा, मस्त बिर्याणी केली की मोकळी सुटसुटीत,
आणि मग
खतरनाक.
तुम्ही अंड्याची पोळी खाताय का?
हा नाही दे ना साईडला दे.
मग
म्हणल्याप्रमाणे भात आणि भातावरती अंड्याची पोळी तशी. हम्म हम्म
तसं करायचंय का? बरं
वास तर खमंग यायला लागलाय का?
मग
पुरी पुरी लागण अशी घेईन पुन्हा. आणि हे असं झणझणीत असं रसा कालवण खतरनाक आहे का नाही? तिकटा झालंय बाबा, नादरे बाबा माणसांना हे.
मी ह्याच्यात घेते मला
बरं बरं चालतंय. काय हो, काय काय बनवलं जेवायला सांग.
ये जेवायला मग. पोरांना डब्यासाठी केली मुगाची डाळ चपाती आहे बघा, डाळ केली मुगाची आणि <clears throat> मटणाचं कालवण आहे, बिर्याणी आहे, सकाळी केली बिर्याणी, अंड्याची पोळी.
हम्म बर बर.
जेवायला.
तर मंडळी या जेवायला, आता जेवण करतोय आम्ही, तुम्ही पण जेवण करून घ्या. हम्म बाय.